नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुरंदरचा छावा भव्य दिव्य ओपनचं मैदान सासवड येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% आपल्याला दिसतील. तसेच पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. सर्जा येणार म्हटलं की चर्चा असते ती पैऱ्याची. तर मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार सर्जाचा पायरा नेहमी टॉपच करतात. या मैदानातसुद्धा सर्जाचा पायरा टॉपचा केला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या bakasur ला गोटावड्या मैदानात दुखापत झाली होती. bakasur ची सुद्धा अपडेट थोड्याच आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत मी तुम्हाला देईल. तर मित्रांनो, आज सर्जाचा पायरा कोण आहे? तर मित्रांनो, एक टॉपचाच पायरा आहे. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि सर्जा ही एवन जोडी आज पळताना दिसेल. टॉपचं स्पीडला गेला जोडीला मित्रांनो, टॉपमध्ये पळते ही जोडी जेव्हा जेव्हा पळते तेव्हा. त्याच्यामुळे मित्रांनो, आज नक्कीच ही जोडी गुलालसुद्धा घेऊ शकते. दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा. तसेच आजच्या मैदानात येणाऱ्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.